सनातनी वास्तव मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण चर्चा करतोय अकाली मृत्यूवरती. अकाली मृत्यू कसा येतो, त्याचं रहस्य काय, त्याचा गूढ काय आहे, हे आपल्याला उकलून काढायचं आहे, याला हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, सनातनी वास्तव सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव सनातनी वास्तव मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण चर्चा करतोय अकाली मृत्यूवरती. अकाली मृत्यू कसा येतो, त्याचं रहस्य काय, त्याचा गूढ काय आहे, हे आपल्याला उकलून काढायचं आहे, याला हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, सनातनी वास्तव सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय अकाली मृत्यू. त्याच्यावरती मी अनेक उदाहरणं दिली आहेत, अनेक गोष्टी सांगितली आहेत. माझ्या दोन मित्रांच्या गोष्टी तुम्हाला सांगितली आहे, एका मित्राच्या भावाची गोष्ट तुम्हाला सांगितली आहे. म्हणजे दोन ज्या गोष्टी आहेत त्या अकाली मृत्यूच्या आहेत आणि दोन ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहेत ती वेळ आली होती, ती वेळ आली होती, तो काळसुद्धा आला होता, पण तो सुद्धा टाळला गेला. याचा अर्थ काय होतो, तुमचा कर्म, तुमचं कर्म ठरवते तुम्हाला कुठली गोष्ट कधी मिळायला हवी, किती मिळायला हवी आणि कशी मिळायला हवी. म्हणून मी काय म्हणालो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. माझ्या वडिलांनी दिलेले हे तीन मंत्र, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. या तिन्ही जे मंत्र आहेत हे तिन्ही मंत्र ह्या ठिकाणी अगदी योग्य बसतात. मित्रांनो, अकाली मृत्यू हा जो विषय तुमच्यासमोर मी आणला, मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामागे एक तसा प्रसंग घडला होता. ज्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवला त्या दिवशी ॲक्च्युली मी राशी रहस्यावरती बोलणार होतो, राशी च राशी चक्रांवरती बोलणार होतो. जे उरलेले जे राशी चक्री चक्रातील राशा आहेत त्या राशांवरती मी चर्चा करणार होतो.
पण त्यावेळेला अशी काय घटना घडली, म्हणजे त्या दरम्यान त्या दरम्यान ज्या गोष्टी घडल्या, जी घटना घडली त्या घटनेमुळे मला हा व्हिडिओ बनवावा लागला, हा विषय तुमच्यासमोर मांडावा लागला. मित्रांनो, एका जवळच्या व्यक्तीबरोबर ती घडलेली गोष्ट आहे. मी जास्त खुलासेवर सांगणार नाही आहे. मित्रांनो, एक रहस्य म्हणून तुम्ही त्याचा विचार करा. मित्रांनो, हा जो प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे, ही जी गोष्ट सांगणार आहे ती नुकतीच घडलेली आहे आणि ह्या प्रसंगामुळे, त्या गोष्टीमुळे मी ठरवलं की हा विषय तुमच्यासमोर मांडावा. मित्रांनो, काय घडलं, एक जवळचीच व्यक्ती, बरेच दिवस त्याचं कुठेतरी हे चालू होतं, मनमुठाव चालू होता, आपल्या वडिलांसोबत त्याचा मनमुठाव चालू होता आणि त्या दरम्यान खाणं पिणं त्या त्यागलं होतं, रुसवा फुगवा झाला होता. मित्रांनो, त्या दरम्यान अशी काय घटना घडली, आता ह्याचे परिणाम त्या व्यक्तीच्या शरीरावरती झाल्या, त्याच्या त्या व्यक्तीच्या मनावरती झाल्या आणि इतरसुद्धा परिस्थिती त्याला कारणीभूत आहे, इतरसुद्धा परिस्थिती कारणीभूत आहे. आजूबाजूचे जे कुटुंबातील सदस्य आहेत ते सुद्धा कारणीभूत आहेत. परत तिथे मंत्रतंत्राचा सुद्धा प्रभाव होता, मंत्रतंत्राचा सुद्धा प्रभाव होता आणि त्याची जाणीव त्या व्यक्तीला सुद्धा होत होती काहीतरी आपल्याबरोबर वेगळं घडते, अघटित घडते. पण त्याबरोबर ती व्यक्ती जे काय अघटित घडवत आहेत, अघटित घडवण्याचा मानस ज्याच्या मनात आहे, ज्याचा मानस आहे त्याला साथ देते असं म्हणायला हरकत नाही, त्याला साथ देते असं म्हणायला हरकत नाही, कारण ती व्यक्तीसुद्धा नकारात्मक झाली होती, षडविकारांनी ग्रस्त होती. त्या व्यक्तीबाबत ही प्रसंग घडला. मित्रांनो, काय झालं, ती व्यक्ती शौचाला म्हणून उठली आणि शौचालयात जाणार त्या दरम्यान ही घटना घडली. एकतर खाणं पिणं नव्हतं, एक थकवा आला होता, ती परिस्थिती निर्माण झाली होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावरती जो प्रभाव होता त्या व्यक्तीवरती, त्याचाही परिणाम होता. मित्रांनो, त्यावेळेला मी होतो म्हणून ती गोष्ट टाळता आली, ती गोष्ट टळली आणि माझ्या समोरची आहे ते मी सिद्धही करू शकतो, त्याचे पुरावेही देऊ शकतो. अशा परिस्थितीत ती गोष्ट घडलेली आहे.
काय झालं, अचानक त्याचा स्वतःवरचा ताबा गेला आणि त्या क्षणी मी माझ्या नजरेने बघतोय, माझ्यासमोर बघतोय, त्याच क्षणी त्या व्यक्तीचा प्राण गेला निघून, काही क्षणासाठी, काही वेळेसाठी. अगदी डोळे फिरवलेत. त्यावेळी बघताना मला असं वाटलं की प्राण डोळ्यातून गेलाय की तोंडातून गेलाय, कारण तोंडसुद्धा उघडं होतं. आपण म्हणतो ना, बऱ्याच वेळा एखाद्या प्रेताचं डोळे उघडे असतात किंवा तोंड उघडं असतं, तर आपण म्हणतो त्याचा जो प्राण गेला हा डोळ्यातून गेलाय की तोंडातून गेलाय, असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि तसाच प्रश्न माझ्यासुद्धा पुढ्यात निर्माण झाला. हा प्राण जो गेला तो डोळ्यातून गेलाय की तोंडातून गेलाय, आणि त्याची जाणीव होते. ती जी ऊर्जा आहे, ती जी ऊर्जा आहे त्याचासुद्धा मला भास होतोय, त्याचा अनुभूती होते, ती कळते, दिसते मला. म्हणजे आपण त्याला आत्मा म्हणतो. म्हणजे शरीरापासून तो वेगळा झाला आहे. काही क्षणापुरती ही गोष्ट घडली. मी लगेच काय केलं, भानावर आणलं. लगेच मी त्या व्यक्तीला भानावर आणलं. जे काही करायचं मी त्यावेळी केलं आणि ती व्यक्ती त्यातून वाचली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे एका प्रसंगाला मी माझं मरण डोळ्यांनी पाहिलं होतं. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. एका वेळेला त्या वापीला असताना मी माझ्या माझं मरण डोळ्याने पाहिलं आहे. मी मरण पाहिल्या म्या डोळा. मित्रांनो, तसंच त्या माझ्या एका जवळच्या व्यक्तीचं मरणसुद्धा मी माझ्या डोळ्याने पाहिलं काही क्षणापुरतं. त्याचा प्राण निघून गेला आहे, पण प्रसंग अवधानता ठेवून मी लगेच सर्व उपाययोजना केल्या आणि पूर्ववत स्थिती आणली. आणि त्यामुळे हा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलो, अकाली मृत्यू. मग त्यावेळी त्या व्यक्तीचा मृत्यू होता का, तर नाही. मित्रांनो, कदाचित मी त्याच्याजवळ नसतो त्या प्रसंगी तर त्याचा मृत्यू झाला असता. त्याला कोणी सावध केलं नसतं, कोणी आगाह केला नसता, प्रसंगावधाना अवधानता ठेवली नसती आणि तिचे काय करायचं होतं ते केलं नसतं आणि तो अघाट अघटित मृत्यू घडला असता. आता याच्यावरती सविस्तर कधीतरी मी विषय मांडेल, कधीतरी विषय मांडेल. मित्रांनो, ही वेळ का येते?
ती वेळ का येते? ती वेळ आपण स्वतःहून आणतो. अघट अघटित मृत्यू ही घडणार नाही आहे, जी वेळ नाही आहे, तो काळ नाही आहे, ती परिस्थिती नाही, ती स्थिती नाही, असा असताना सुद्धा तो मृत्यू होतो. ही गोष्ट आपण आणतो, आपण स्वतःवरती ओढवून घेतो. आ बैल मुझे मार. याला कारण काय? तर मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टीमधून तुम्हाला काही अंशी कळलं असेल. माझे वडील म्हणायचे, मी आता चाललो, बस झालं, माझा मृत्यू होणार आहे, मी चाललो, मी आज उद्या या जगातून जाईन, जास्त दिवस माझ्याकडे नाही आहेत. म्हणजे सारखा त्या मृत्यूला आव्हान करतायत, ते मृत्यूला बोलवतात, आमंत्रण करतायत. मित्रांनो लक्षात घ्या, जे मनी वसत असते ना आपल्या, तेच आपल्या जीवनी दिसत असते. जे मनी वसते तेच जीवनी दिसते. सतत त्याची ते हे करत होते, पाठपुरावा चालला होता. आणि ज्यावेळी त्यांना वाटलं आपल्याला जगायचं आहे, ते मला म्हणाले, राजू माका जगाचा रे, म्हणजे मला जगायचं आहे रे, राजू मला जगायचं आहे रे, मालवणीमध्ये म्हणाले ते, राजू माका जगाचा रे. पण वेळ हातातून निघून गेली होती काही अंशी. त्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे वेळ होती. त्यांना मी सांगितलं होतं की आता ह्याच्या पुढे आपण काय करूया, आयुर्वेदाकडे जाऊया, आणखीन कुठले तरी प्रयत्न करूया. पण जो काय प्रसंग घडला, जबरदस्तीने त्यांची तो हे करण्याचा प्रयत्न केला, चेक करण्याचा प्रयत्न केला टाटा हॉस्पिटलमध्ये नेऊन, त्याच्यातून ती दुर्घटना घडली आणि दुर्घटना न नजर घ हटी और दुर्घटना घटी, नजर हटी और दुर्घटना घटी. मित्रांनो, आ बैल मुझे मार, म्हणजे हे जे प्रसंग घडत आहेत ना, याला कारण आहे, महत्त्वाचं कारण काय तर षडविकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, या सर्व गोष्टीमुळे अकाली सर्व गोष्टी घडत असतात. आपण फक्त अकाली मृत्यूबद्दल बोलतोय, एखादी अकाली घटनासुद्धा घडते, अकाली घटना घडते. ती अकाली घटना घडण्याच्या मागचं कारणच ते आहे, म्हणजे ती घटना घडणार नव्हती, ती परिस्थिती निर्माण होणार नव्हती, पण ती परिस्थिती निर्माण झाली कारण हे षडविकार. एखाद्या नात्याचं अंत होणार नव्हता, ते नातं आणखीन अगदी बराच काळ चालणार होतं, आणखीन त्याला कुठेतरी एक जीवन होतं, असं असताना ते नातं तुटलं, ते नातं संपुष्टात आलं, त्या नात्याचं मरण झालं, मृत्यू झाला. त्याला कारण काय? षडविकार. अहंकारापोटी आपण एकमेकाच्या पासून दूर जातो.
लोभापोटीसुद्धा दूर जातो आणि ते नातं काय करतो आपण, त्या नात्याला मृत्यू देतो, त्या नात्याचा मृत्यू होतो. आता याला कारण सरळच आहे ना, षडविकार. दुसरी गोष्ट म्हणजे भीती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भीती. कोरोनामध्ये जास्त करून जे काय लोक मेलीत कोरोनाच्या भीतीने, जेवढा त्याचा परिणाम होता त्या कोरोनाचा, त्यापेक्षा दुपटीने परिणाम काय झाला तर भीतीचा परिणाम झाला आणि भीतीने बरीचशी लोकं गेली. चुकीचे निर्णय. मित्रांनो, ह्या सर्व काळात आपण चुकीचे निर्णय घेत जातो. काय होते, आपण चुकीचे निर्णय घेत जातो. याला सर्वात मोठं कारण काय तर चुकीचे निर्णय घेणे. आ बैल मुझे मार, मला दिसतोय मृत्यू समोर, मग त्या मृत्यूला टाळायला पाहिजे की त्याला स्वीकारायला पाहिजे, हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. म्हणून म्हणालो आ बैल मुझे मार. माझे वडील एक म्हणायचे, अरे पायाखाली बघ, पाय भरशीत. तर समोरचा काय म्हणतो, खाल्लं तर काय करशील? आणि मग काय करणार, खाल्लं तर म्हणजे तो मृत्यूला ओढवलात ना. अरे तो मृत्यू उभा आहे, जाऊ नकोस पुढे, दोन पावलं मागे ये, त्याला निघून जाऊन दे, मग पुढे जा. नाही, आपला अहंकार त्या मृत्यूला त्याने कवटाळलं, स्वीकारलं. जसं माझ्या एका मित्राची गोष्ट तुम्हाला सांगितली, त्याच्या गुरुने त्याला सांगितलं, गुरुने आगाह केलं होतं, गुरुनी सावध केलं होतं, त्याच्या आईने त्याला सावध केलं होतं, त्याच्या मित्रमंडळींनी सावध केलं होतं, खुद्द मी स्वतः त्याला सावध केलं होतं त्या काळामध्ये. तरीसुद्धा आ बैल मुझे मार, काय करू शकत नाही मित्रांनो. दुसऱ्या मित्राची तुम्हाला काय गोष्ट सांगितली, डॉक्टर सांगतोय की याचा जास्त काळ काय आता टिकणार नाही, जगणार नाही, राहणार नाही, हा चालला आता गेंड्याच्या चामडीचा, म्हणजे ह्याच्या पूर्वीचा जो व्हिडिओ बनवला त्याच्यात गेंड्याच्या चामडीचा आहे मी, मला काय फरक नाही पडत. त्या व्यक्तीच्या गेंड्याची चामडी होती ती अगदी पातळ झाली, एवढी पातळ झाली की त्याच्यावरती कापूस पडला तरी तो कापूस टोचायला लागला आणि तो भानावर आला आणि चुकीच्या मार्गावरून तो योग्य मार्गावर आला आणि त्यामुळे तो मृत्यू त्यांनी टाळला. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणजे तो मृत्यू टाळू शकतो, ते ती अकाली मृत्यू आपण टाळू शकतो. आणि भले मृत्यू जरी आला असेल, भले मृत्यू जरी आला असेल, त्या गोष्टीचा अंत होणार असेल तरीसुद्धा त्याला आपण जीवनसुद्धा देऊ शकतो. काही काळ आपण तो जीवन जगू शकतो.
तो परमात्मा, तो ईश्वर, ती पंचमहाभूत, ही सृष्टी, हा निसर्ग आपल्याला परत एकदा थोडी का होईना संधी देतो. तशी ती मी गोष्ट सांगितली होती माझ्या मित्राच्या भावाची. आम्ही शिर्डीला गेलो, म्हणजे त्याला पाचव्या पाच वेळाला शिर्डीला जायचं होतं. ती गोष्ट, त्याची इच्छाशक्ती, प्रबल इच्छाशक्ती, त्या प्रबल इच्छाशक्तीवरती तो मृत्यूला सामोरं गेला होता. मृत्यू त्याला येणार होता, काळसुद्धा आला होता आणि वेळसुद्धा आली होती. त्या मृत्यूला त्याने दीड दोन महिने पुढे ढकललं, कारण तिची ती इच्छाशक्ती. मित्रांनो, तसंच नात्यांसंबंधात तसंच आहे. नाती आपण काय करतो, त्या नात्यांना एक जल जलसमाधी देतो, त्याचा अग्निसंस्कार करतो, त्यांचा अंतिम संस्कार करतो, त्याला दफन करतो. म्हणजे काय? अकाली मृत्यू. जर एखादं नातं तुटणार असेल तरीसुद्धा त्याला आपण जीवन देऊ शकतो, वाचवू शकतो, सांभाळू शकतो. भले पूर्ववत ती गोष्ट होणार नाही, कारण शेवटी गाठ पडणारच मित्रांनो, त्या गोष्टीमध्ये कुठेतरी गाठ पडणारच. पण ठीक आहे, गाठ जरी पडली तर कुठेतरी त्याला एक संधी मिळते. आपण केलेल्या चुका, आपण केलेले गुन्हे त्याच्यातून बाहेर पडण्याची. आता त्याने ती संधी स्वीकारायची की नाही स्वीकारायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. संधी स्वीकारायची की नाही स्वीकारायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, म्हणजे आपण जे काय करतो, ज्या काय घटना घडतात, जी काय परिस्थिती निर्माण होते, जी काय स्थिती निर्माण होते, त्याला कारणीभूत आपण स्वतः आहोत. अहम ब्रह्मास्ति. अहम ब्रह्मास्ति म्हणजे मी ब्रह्म नाही आहे, म्हणजे जे ब्रह्मांडात आहे तेच पिंडात आहे. ब्रह्मांड काय आहे? ब्रह्मांडात काय आहे तर पंचमहाभूत, पंचतत्व, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी हे पंचतत्व आहेत त्या ब्रह्मांडात. आणि तीच पंचतत्व, तेच पंचतत्व आपल्या शरीरात सुद्धा आहे, आप आपल्यामध्ये आहे, मनुष्य प्राण्यामध्ये आहे. म्हणून आपण म्हणतो जे ब्रह्मांडी तेच पिंडी. मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणाले, देव शोधाया निघालो आणि देव होऊनी बैसलो. देव शोधाया निघालो आणि देव होऊनी बैसलो. याचा अर्थ सरळ आहे मित्रांनो, ती पंचमहाभूतच म्हणजे ती देव आहेत.
त्या पंचमहाभूताला तुम्ही कसं काय स्वरूप द्याल, त्या पंचमहाभूताला कोणतं स्वरूप द्याल त्यावरती ठरते तो देव आहे की तो असुर आहे, तो देव आहे की तो असुर आहे, तो ईश्वर आहे की तो राक्षस आहे, तो परमेश्वर आहे की तो दानव आहे. जसं स्वरूप आपण त्याला देऊ त्या पंचमहाभूतांना तसं ते कार्यरत असतात. म्हणून एक ब्रह्म ब्रह्मज्ञानी, एक ब्राह्मण, याला ब्रह्मांडाचा अभ्यास आहे असा एक व्यक्ती म्हणजे रावण. इतिहासामध्ये आपण ऐकलेलं आहे रावण, दशानन, एवढं ज्ञान असून, ज्ञानसंपन्न असून तो काय झाला? तो राक्षस झाला, तो दानव झाला, तो असुर झाला. आणि दुसरीकडे प्रभू रामचंद्रजी, प्रभू रामचंद्रजी हे कोण झालेत? तर देव झालेत, ईश्वर झालेत, परमेश्वर झालेत. मित्रांनो, दोघांमध्ये सुद्धा ही पंचमहाभूतं होती, पण त्या पंचमहाभूतांना जे स्वरूप त्यांनी दिलं त्या स्वरूपाप्रमाणे त्यांची आपण व्याख्या करतो, त्यांचा आपण संबोधन करतो, त्यांचं आपण दर्शन घेतो. मित्रांनो, सरळ साधी गोष्ट आहे. अकाली मृत्यू याला कारणीभूत काय आहे? तर आपली मानसिकता, सायकोलॉजी, आपण घेणार घेतलेले निर्णय, आपण घेतलेले निर्णय म्हणजे आपलं कर्म, आपलं कर्म ठरवते. कर्मण्ये वाधिकार असते. मित्रांनो, कर्मण्ये वाधिकार असते. या श्लोकाचा अर्थ समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जसं पेरतो तसंच उगवते, जैसा बोएगा वैसा ही पाएगा. सरळ साधी गोष्ट आहे. आता अकाली मृत्यू ओढवून घ्यायचा की नाही घ्यायचा, म्हणजे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनाचा, आपल्या जीवनाचा, आपल्या आयुष्याचा मृत्यू आपण ओढवून घ्यायचा किंवा एखाद्या नात्याचा मृत्यू आपण घडवून आणायचा किंवा एका एखाद्या गोष्टीचा, एखाद्या प्रसंगाचा, एखाद्या स्थितीचा मृत्यू आपण घडवून आणायचा की नाही आणायचा, हे आपल्या हातात आहे. कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. झाला मानव या संसारी, आपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी, परी जागा चुकलाशी. सरळ साधी गोष्ट मित्रांनो, याच्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. हेच आहे सनातन, हेच आहे वास्तव.
हेच आहे विज्ञान, हेच आहे शास्त्र. मित्रांनो, ते ज्याला उमजलं, जे त्याला समजलं, ज्याला ते कळलं आणि ते वळलं, तोच खरा मनुष्य प्राणी. आणि त्या मनुष्य प्राण्याला देव बनायचंय की असुर बनायचंय हा त्याचा निर्णय आहे. पण कमीत कमी तो मनुष्य प्राणी, तो मनुष्य मनुष्य प्राणी राहिला पाहिजे. कारण मनुष्य प्राणी हा काय आहे, त्याला या निसर्गाने, या सृष्टीने, या पंचमहाभूताने कशाला जन्माला घातलाय? फक्त देण्यासाठी, या सृष्टीचं संवर्धन करण्यासाठी. जिओ और जीने दो, जगा आणि जगवा. प्रत्येक प्राणीमात्राचा, प्रत्येक जीवजंतूचा काय करा, मान सन्मान ठेवा. प्रत्येक जीवजंतूचा, प्रत्येक प्राणीमात्राचा काय ठेवा, मान सन्मान ठेवा. मग तो बॅक्टेरिया असो किंवा मनुष्य प्राणी असो, मग कुठला असो तो, पशु पक्षी, झाडं झुडपं, वेली काही असो, अगदी निर्जीव वस्तूंनाही आपण काय ठेवतो, मान सन्मान ठेवतो, त्याची इज्जत करतो. म्हणजे हा हे काय आहे, सनातन आहे. नम्र होणं, नम्रता ठेवणं आणि धर्मावरती चालणं, अन अधर्मी न होणं, दुसऱ्याचं बळकावून न खाणं, दुसऱ्याचा हक्क न मारणं, म्हणजे शेवटी कर्माची फळं भोगायचीच आहेत. जैसा जो बोएगा वैसा वो पाएगा. शेवटी तुमच्या हातात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे जे आता घडते या कलियुगामध्ये अकाली मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे, याला कारण काय आहे तर षडविकार. षडविकार आहे. सप्तविकार असं म्हणायला हरकत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि भीती, हे सप्तविकाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि या सप्तप्रमा विकारांमुळे अकाली मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि शेवटी काय, निसर्गाची करणी आणि नारळात पाणी आपण असं म्हणतो, तसंच मनुष्याची करणी आणि अवेळी पाणी. मनुष्याने या सृष्टीचं चक्र, या निसर्गाचं चक्र काय केलं आहे, बेचिराग केलं आहे, त्याचा विध्वंस केला आहे त्या निसर्गाच्या चक्राचा, त्या सृष्टीच्या चक्राचा. त्याचे हे परिणाम आपण भोगतोय. आणि निसर्ग आपला समतोल ठेवण्यासाठी अशा प्रकारची उपाययोजना योजतो. मग त्या उपाययोजनेमध्ये आपलं कर्म कसं आहे त्यानुसार निसर्ग त्याला गती देतो, सद्गती देतो, ती कृती घडवून आणतो. आणि त्याचा जर ओझा झाला असेल ह्या धर्तीवरती किंवा तो सतत त्याच गोष्टीचा पाढा वाचत असेल, तीच गोष्ट स्वीकारत असेल, मागत असेल मागत असेल तर तो त्याला बहाल करतो. आता ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला कसं जगायचं आहे, कसं वागायचं आहे हे तुमच्या हातात आहे. निर्णय घेणं तुमच्या हातात आहे. शेवटी मनुष्य प्राण्याला काय बुद्धिवान बनवलेलं आहे, त्याला बुद्धी दिलेली आहे. सर्व प्राण्यांमध्ये तो उजवा आहे. मग या बुद्धीचा वापर काय कसा करावा, कधी करावा, कुठे करावा, किती करावा हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. तुम्हाला नातेसंबंधी टिकवायची आहेत की तोडायची आहेत, तुम्हाला आपला जीवन संपवायचं आहे की ते जीवन शेवटच्या श्वासापर्यंत जगायचं आहे, हे तुमच्या हातात आहे. हे तुमच्या हातात आहे. निर्णय तुमच्या हातात. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.